5 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या इथे धरतीपुत्र सामाजिक सेवा संस्थेचे सर्व अध्यक्ष, धुकटनचे सर्व मित्र परिवार आज इथे जमलेले आहेत. इथे खड्डे जे नॅशनल हायवे भरू शकत नाही ते आज हे सर्व युवा सहकारी खड्डे भरायला लागलेले आहेत. आज आपल्या इथे दोन महिलांचं ऍक्सिडेंट झालं आणि त्या ऍक्सिडेंट मध्ये मुंबईमध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहे. मेघा पाटील आणि अनिता अनिल पाटील अशा प्रकारच्या दोन महिला आपल्याकडे अपघात होऊन त्या कोमामध्ये गेलेल्या आहेत. या कुठल्या प्रकारची जाण या सरकारलाही नाहीये आणि या कुठल्या ठेकेदार, नॅशनल हायवेचे सर्व ठेकेदार आणि अधिकारी याला जबाबदार आहेत या मृत्यूला. आज आपल्या इथे सामाजिक सेवा संस्थेच्या मार्फत सचिन भोईर तसेच धनंजय दांडेकर हे ग्रामपंचायतचे युवा सदस्य आहेत, यांच्या मार्फत ही खड्डे भरण्याची जी मोहीम राबवण्यात आलेली आहे ती सर्व स्तुत्य उपक्रम असा आहे. तर मी त्यांना दोन शब्द बोलायची विनंती करेन.
नमस्कार पालघरमधील बिनकामी अधिकारी मित्रांनो, साहेब सांगायच्या लायकीचे तुम्ही नाहीत. आज आम्ही सर्व युवा वर्ग दहिसर तर्फे पालघर या रोडवरील जीवघेणे खड्डे बुजवण्यासाठी इथे जमा झालेलो आहोत. आज या रस्त्याने पालघरमधील सर्व अधिकारी वर्गांचं जाणं येणं होतं, पण एकाही अधिकारी वर्गाला वाटलं नाही का संबंधित खड्डे पडणाऱ्याला कॉन्ट्रॅक्टदाराला आपण सांगून हे खड्डे बुजवावे, हे एकाही अधिकाऱ्याला वाटलेलं नाही. याच्यामुळे अनेक अपघात होतात, आयुष्याची वाट लागून जाते. तसेच आमच्या काही लेखी स्वरूपात PWD Palghar यांच्याकडे काही मागण्या आहेत, त्या आम्ही लेखी स्वरूपात तयार केलेल्या आहेत. त्या म्हणजे की दहिसरपाडा येथे दोन स्पीड ब्रेकर आणि एक लाईटीचा पोल, लाईट आणि एक आरसा, जेणेकरून मनोरून येणाऱ्या गाड्या त्या स्पष्टपणे माणसाला दिसतील आणि अपघात कमी होतील. तसेच जर ह्या मागण्या आमच्या पूर्ण केल्या नाहीत तर येणाऱ्या काळात काही दिवसात आमची धरतीपुत्र सामाजिक सेवा संघटना अध्यक्ष श्री प्रशांत शिवराम गोहारी, मनोर सावरखंड.